कालच्या अपात्रतेच्या कालच्या निकालानंतर काल निकाला गद्दार लोकांनी काल जल्लोष करत प्रतिक्रिया द्यायला सुरुवात हा आम्ही खेळ बसवतोय सत्याचा विजय झाला गुणवत्तेचा विजय झाला त्या सगळ्यांना शाळेवर विजय मिळवायचा असेल तर शिंदेनी पहिल्यांदा श्रीकांत शिंदे याचं राजकारण सोडून मेडिकल प्रॅक्टिसमध्ये गुणवत्ता सिद्ध करायला सांगा आणि सरणाईक गोगावले असतील भुसे असतील मी सर्वांनी आपल्या पोरांना राजकारण सोडून वेगवेगळ्या वेग क्षेत्रात स्वतःला सिद्ध करायला सांगावं मुद्दा दोन जर तुमच्याकडे सत्य आहे तर तुम्ही एका निवडणूक बॅलेट बॉक्सवर घेऊन दाखवा कालच्या निकालानंतर गद्दारग्यांच्या अनेक लोकांनी फार जल्लोष करत वेगवेगळ्या वेग प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केली हा घराणे शाहीला आम्ही खिळ बसवतोय किंवा सत्याचा विजय झाला गुणवत्तेचा विजय झाला सरकार आता स्थिर राहील ब्ला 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 त्या सगळ्यांना आमची एवढीच विनंती आहे की जर तुम्हाला घराणेशाहीवर बोलण्याचा नैतिक अधिकार मिळवायचा असेल तर शिंदे साहेब पहिल्यांदा श्रीकांत शिंदे यांना राजकारण सोडून मेडिकल प्रॅक्टिसमध्ये स्वतःला गुणवत्ता सिद्ध करायला सांगा आणि सरनायक असतील गोगावले असतील भुसे असतील या सगळ्याच लोकांनी आपापल्या पोरांना राजकारणात न वगळून वेगवेगळ्या क्षेत्रात स्वतःला सिद्ध करायला सांगावं दुसरी महत्वाची गोष्ट की जर तुमच्याकडे खरंच सत्य आहे गुणवत्ता आहे हिंमत आहे ताकद आहे कर्तृत्व आहे आणि महाराष्ट्राच्या जनतानं तुम्हाला स्वीकारले असा तुमचा भ्रम आहे तर तुमचा भ्रम सत्यात उतरवण्यासाठी एक निवडणूक शिंदे साहेब फडणवीस साहेब जर खरंच तुमच्यात गुणवत्ता असेल तर एक निवडणूक तुम्ही बॅलेट बॉक्सवर घेऊन दाखवा महाराष्ट्राची जनता तुमची लायकी नक्की दाखवेल